लॉ स्टुडंटला हे करताय.
किती वेळ लागेल ते?
लागेल, वेळ लागेल. आता तर तो हे थोडक्यात आपण आपला विषय विचारू. मला एक मिनिट. हो, हे कशासाठी करताय तुम्ही शूटिंग? बंद करा ते शूटिंग, तुम्ही काही बोलत नाही.
नाही नाही
परमिशन नाही.
पण हे तुमची रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे का?
आयुक्त साहेबांशी बोलता. ए, बंद कर शूटिंग.
एवढं
शूटिंग बंद करू शकत नाही मॅडम.
एवढा गंभीर विषय तुम्ही बोलत नाहीये मॅडम. काय नक्की कसं आहे माहिती आहे का, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा बातमी गेलेली आहे. तुम्ही पोलिसांना बोलू शकता, काय अडचण नाही आहे, किंवा आम्ही बोलू.
पोलिसांना नाही बोलत आहे मी, मी मॅडम.
हां,
आम्ही शूटिंग करू शकत नाही, तुम्ही आम्हाला सांगू शकत नाही हां की आम्ही शूटिंग करायची का?
नाही तुम्ही नाही सांगू शकत, कारण हा पब्लिक प्रॉपर्टी आहे. तुमच्या अ, खाजगी प्रॉपर्टीमध्ये आम्ही आलेलो नाही आहोत. ॲज अ तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून
ही सरकारी प्रॉपर्टी आहे, सरकारी प्रॉपर्टीमध्ये आम्ही शूटिंग करू शकतो. कायद्याने आम्हाला दिलेलं हे हक्क आहे.
हे बघा, हा विषय एवढा गंभीर असताना देखील या ठिकाणचे जे अ, संबंधित अधिकारी आहेत, प्रशासक जे आहेत, हे त्याला उत्तर देण्याऐवजी टाळाटाळ करतायत. एक प्रकारचं ते पळून जात आहेत की आम्हाला तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही, तुम्ही आयुक्तांशी बोला असं ते म्हणतायत. जर का आयुक्तांशी बोलायचंच असेल तर मग इथे या खुर्चीवरती हे कर्मचारी काय करतायत हा या, या ठिकाणी मोठा प्रश्न उद्भवतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो स्मारक आहे, या स्मारकामध्ये जे अ, बातमी सगळीकडे महाराष्ट्रामध्ये व्हायरल झालेली आहे आणि प्रचंड वेदनादायक आणि संतापजनक ही बातमी आहे, त्याचं तुम्ही उत्तर देणार नसेल. काय नाव आहे सर? नमस्कार, विशाल टोणगे बोलतोय. विशाल टोणगे बोलतोय, पत्रकार. एक अ, दोन दिवसापूर्वी एक बातमी सगळीकडे व्हायरल झालेली आहे की ते व्हायरल अशी आहे की या स्मारकामध्ये स्थानिक नगरसेवक आणि त्यांच्या काही एक दोघा जणांनी येऊन इकडे अ, दारूची पार्टी केली आहे आणि त्यानंतर दारूची पार्टी केल्यानंतर इकडे अ, या ज्या कर्मचारी आहेत त्यांना बोलावून शिवीगाळ करण्यात आली आहे. अशा प्रकारची जे एक बातमी सगळीकडे व्हायरल झालेली आहे, त्या संदर्भात विचारणा करण्यासाठी आम्ही फक्त या ठिकाणी आलेलो आहोत. तर एकोणतीस तारखेला तो संबंधित गोष्ट घडलाय असं आम्हाला कळालं आहे. सो आता इथे आल्यानंतर आम्ही काल देखील आलो होतो. काल ते आम्हाला असं कळालं की ते बावीस तारखेला काही घटना घडली आहे. ते काय विषय आहे फक्त तेवढंच खुलासा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. त्यांना काही विचारलं नाहीये, फक्त एवढंच म्हणणं आहे की नक्की काय घडलंय. तर महाराष्ट्रातल्या जनतेला असं अ, एक डाऊट वाटतो की नक्कीच तिथे दारूची पार्टी वगैरे होतोय काय, हा प्रश्न या ठिकाणी उद्भवतोय, म्हणून ते त्याचं अ, खुलासा.
हां
सीसीटीव्ही बघून घेऊन आपण जे कोण संबंधित आहेत त्यांच्यावर कारवाई करून आपण.
हा, तेच तेच मला सांगायचं आहे की नक्की काय झालंय, ते खोटी बातमी आहे का?
नाही, ते खात्री करू ना, बातमी कशी आहे ते बघून सीसीटीव्ही नुसार.
जर
आता त्यांचे उपायुक्त जे आहेत आमचे संघरत्न खिलारे मॅडम, ते ते स्मारकाचं पाहतात.
हां ओके. हम्म, हम्म, हम्म.
तर मी काय करतो, ते बावीस तारखेचं काय म्हणते, तिथं सीसीटीव्ही पण आहे, त्याच्यातून बघून जे कोणी काही जर केलं असेल, कारण ते खात्री करून जर कोणी केलं असेल तर त्यांच्यावर कारवाई करू ना आपण, गुन्हे दाखल करू, काय केलं ते
हम्म. हम्म. ओके.
तेवढं करतो.
हा, तेच ते काय घडलंय ते तरी ते तरी कळायला पाहिजे ना साहेब.
विशाल काय नाव म्हटलं तुमचं? नाही नाही, ते बघतो ना खात्री करून.
लोक
आता मीटिंग चालू आहे ते एच बैठक, तिथे मी बाहेर त्यांना बोलावून घेऊन सांगतो.
चालेल, ठीक आहे, ठीक. Okay okay.
विशाल डोळसकर, कोण काय नाव तुमचं?
विशाल टोणगे. भेटलो साहेब मी तुम्हाला बरेच वेळा.
टोने.
हं? ओके. नाही मॅडम, बावीस तारखेला जे प्रकरण घडलंय ना ते तेवढं त्यांना बोलू द्या. म्हणजे बावीस तारखेला काय घडलंय ते तेवढं सांगा. जय भीम. आपण बघत असाल काही दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक बातमी जी आहे व्हायरल होताना आपल्याला दिसलंय आणि तो बातमी अशी आहे की नवी मुंबईच्या नवी मुंबई महानगरपालिकेने बनवलेलं सुंदर असं भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये मार स्मारकाच्या आतमध्ये व्ही आय पी कक्षमध्ये दारूची पार्टी झाली आहे आणि स्थानिक नगरसेवकांनी तो पार्टी केलाय आणि इकडचे जे स्टाफ आहे, जे कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं, धमकावलं, अशा पद्धतीनं बातमी आपण पाहिला असेल. त्याच अनुषंगानं आज आम्ही या ठिकाणचे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांच्याशी आज आपण बोलणार आहोत. नक्की एकोणतीस तारखेला ही घडलेली घटना असं बातमीमध्ये दाखवण्यात आलंय, परंतु बावीस तारखेला एक इन्सिडेंट या ठिकाणी घडले, नक्की काय आहे आपण संबंधित जे महिला अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. मॅडम, नक्की हा जो विषय आहे, हा जो बातमी सगळीकडे व्हायरल झालाय, काय आहे नक्की, काय सांगणार आहे?
जय भीम. अं, जी ले असं माझ्या कानावर आलं, अं, मला स्मारकातून आमच्या कर्मचाऱ्यांचा फोन आला होता की दिनांक बावीस ऑग सॉरी जुलै बावीस जुलै रोजी अं, इथे माजी नगरसेवक यांनी येऊन अं, संमेलन कक्षामध्ये सर्व सफाई कर्मचाऱ्यांना एकत्र बोलवलं आणि त्या प्रसंगी या ठिकाणी आमचे सफाई कर्मचारी श्री अ, मुकेश चलिया आणि इतेश कांबळे हे दोन अ, कर्मचारी होते आणि आमचे सुरक्षा पर्यवेक्षक भुजंगराव पाटील हे त्यावेळी तिथे हजर होते आणि सोबतच जे कंत्राटदार आहेत राहुल शिंदे यांचे बंधू आणि इथले कर सफाई कर्मचाऱ्यांचे सुपरवायझर श्री रोहन शिंदे हेही तिथे उपस्थित होते असं मला आमच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले.
जुलै.
कारण की त्या दिवशी मी इथे उपस्थित नव्हते, मी बाहेर होती आणि मी बाहेर असल्यामुळं मला फक्त फोन आला आणि फोनद्वारे मी या गोष्टीची माहिती घेतलेली आहे. आणि सदर घेतलेली माहितीनुसार मी रोहन शिंदेंशी माझं बोलणं झालं, राहुल शिंदेंशी माझं बोलणं झालं आणि कर्मचाऱ्यांशी माझं बोलणं झालं आणि त्यांना ही गोष्ट मी विचारणा केली की बाबा जी बातमी म्हणजे जे कोणी मला दुसरी जी बातमी आली की इथे महिला कर्मचाऱ्यांना व्ही आय पी कक्षात बोलवलं गेलं आणि तर हे सत्य आहे का, तर कारण की मला असं कळालं की तुम्ही देखील संमेलन कक्षात उपस्थित होता त्यांचे बंधू, तर प्रत्यक्षदर्शी तुम्ही असताना असा काही प्रकार घडला आहे का, तर त्यांनी मान्य केलं की असा काही प्रकार इथे घडलेला नाही. आणि राहिली दुसरी गोष्ट की जे म्हटलं जातं इथे की त्यांनी दारू पिऊन सदर ठिकाणी धिंगाणा केला, तर जो पा म्हणजे जेपर्यंत माझं नॉलेज आहे जिथपर्यंत तिथपर्यंत मी हे सांगू शकेन की सदर हे व्यक्ती ही प्रतिष्ठित व्यक्ती आहे नवी मुंबई महापालिकेसाठी, आमचे अधिकारी म्हणून त्यांनी राहिलेत बरेच वर्ष, त्यानंतर ते माजी नगरसेवक आहेत आणि ह्या स्मारक समितीचे सदस्य आहेत ते. असं असताना त्यांच्याकडून असं कुठलंही वर्तणूक होईल असं मला वाटत नाही. मी हा दावा करत नाही की झालं नाही, पण असं मला वाटत नाही. परंतु जेव्हा C C T V footage आपण बघू, अजून आम्ही C C T V footage घेतलेले नाही, C C T V footage जेव्हा आम्ही बघू तेव्हा ठीक आहे, एखादा व्यक्ती रागारागात जेव्हा एखाद्या समोर बोलतो तेव्हा सी सी टी व्हीमध्ये हे नाही कळणार की त्याने दारू प्यालेली आहे की दारू प्यालेली नाही, बरोबर की नाही? कारण तो रागाने बोलणार एवढंच आपल्याला दिसणार आहे. पण त्याने दारू प्याली की नाही प्याली ह्या गोष्टीचं निराकरण आज घडीला आम्ही तरी नाही करू शकत आहे, कारण आम्ही बघितलेलंच नाही आहे ती गोष्ट. आणि सी सी टी व्हीच्या ह्याच्यामध्ये माणसाचा हावभाव तुम्ही बघू शकता, त्याने दारू पिलं की नाही हे कन्फर्म नाही करू शकत. तर हा सगळा झालेला प्रकार एवढा जो माझ्या कानावर आला, तर त्यानुसार मी ही बाब आमच्या ह्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या ज्या उपायुक्त आहेत संघरत्ना खिलारे मॅडम म्हणून, त्यांच्या कानावर मी हा प्रसंग घातलेला आहे. आणि त्यांच्या कानावर प्रसंग घातल्यानंतर त्या ह्या प्रसंगाची चौकशी करण्याचं काम सुरू आहे त्यांचं. जशी ह्या का याची चौकशी संपेल तसं आम्ही आपल्याला अपडेट करू. धन्यवाद.
परंतु या ठिकाणी मॅडम जे संबंधित तुम्ही माजी नगरसेवकांचं नाव या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, ते येतात, भांडणं होतं, त्याची तुम्ही सरळ सरळ बोलताय की ते केलेले आहेत की नाही माहिती नाहीये, परंतु हा जो बातमी आहे हा बातमी बाहेर कसा गेला आणि बातमी एक बातमीच्या स्वरूपामध्ये लोकांमध्ये व्हायरल कसं काय झाला, या संदर्भात तुम्ही काय बोलणार?
सर, बातमी व्हायरल कशी झाली या संदर्भात मी काहीच बोलू शकत नाही, कारण मी कसं सांगणार की बातमी कशी व्हायरल झाली, कोणी व्हायरल केली, ह्या बाबतीत मी कसं माझं मत देऊ शकते सर? ह्याच्याबद्दल माझं काही माझं मी काहीच बोलू शकत नाही. कारण
बावीस तारखेला घडलेली ही घटना आहे आणि बावीस तारखेला घडलेली घटना एकोणतीस तारखेला तो इकडे घडला म्हणून त्या बातमीमध्ये दाखवण्यात आलेला आहे. परंतु ज्या वेळेला त्या संबंधित जे वृत्तपत्र आहे यांच्या संपादकाशी आमचं बोलणं झालं, त्यांचं म्हणणं असं आहे की इकडचे रोहन शिंदे म्हणून जे कंत्राटदार आहेत त्यांचं त्यांना ती बातमी आलेली आहे असं त्यांचं सरळ सरळ म्हणणं आहे. त्याचं रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे. तर बावीस तारखेला घडलेली घटना अजूनपर्यंत याच्यावरती कारवाई कर केलं जात नाहीये. हे बातमी कोणी व्हायरल केली आहे नगरपालिकेचं काय वाटतं तुम्हाला?
नाही, सदर घडलेल्या घटनेची संपूर्ण चौकशीची जबाबदारी नवी मुंबई महानगरपालिकेचीच आहे आणि त्याचं काम सु सुरू आहे चौकशी करण्याचं. ज्या जे काही डिपा डिपार्टमेंट आहे, संघरत्ना खिलारे मॅडम त्याच्या उपायुक्त आहेत, त्यांचं ह्या बाब घडलेल्या प्रसंगाच्या अनुषंगाने चौकशीचं काम सुरू आहे.
या स्मारकामध्ये लावलेले जे सी सी टी व्ही आहेत हेच तरी तुम्ही अधिकारी म्हणून स्वतः तपास करू शकता काही वेळामध्येच?
नाही, आम्ही आमच्या एन्क्वायरीसाठी किंवा आम्ही आमच्या ॲक्शनसाठी जे काही कर करणं आवश्यक आहे ते नक्की करणार आहोत. आम्ही आम्हाला जी ॲक्शन घ्यायची त्या ॲक्शनच्या अनुषंगाने जे काही गोष्टी करायच्या त्या आम्ही आमच्या करू.
काल आम्ही या ठिकाणी आलो होतो, गेटवरती अनेक नगरसेवक, माजी नगरसेवक असतील किंवा जे नेते असतील त्यांचं एंट्री त्या ठिकाणी घेतलं जात नाहीये असं सिक्युरिटी गार्डचं म्हणणं होतं, सुरक्षा रक्षकांचं. यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, जर का असं काही असेल की कोणाची एंट्री घेतली गेली नाही आणि ते आमच्या निदर्शनास आलं तर त्याच्या त्या सिक्युरिटीवर उचित कारवाई आम्ही करणारच.
काय सांगणार आहात लोकांना? ही जे खोटी असेल किंवा खरी असेल हे अजून निष्पन्न झालेलं नाहीये. आंबेडकरी जनतेला, एकंदरीत फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या या स्मारकावरती प्रचंड प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील जनतेना काय सांगणार आहात तुम्ही या बातमीबद्दल?
महाराष्ट्रातल्या जनतेला, ह्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकावर प्रेम करणाऱ्या जनतेला मी एकच सांगू इच्छिते की हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वैचारिक स्मारक आहे आणि इथे ज्ञान प्रसार करण्याचं अहोरात्र काम सुरू आहे आणि अहोरात्र काम करण्यात मी संध्या अंबादे म्हणून स्वतःला वाहून घेतलेलं आहे आणि त्यामुळं ह्या वास्तूमध्ये कोणीही कुठल्याही प्रकारचे वादविवाद तंटे करू नये अशीच माझी सगळ्यांना विनंती असेल. आणि जे कोणते कोणाचे वैयक्तिक वाद असतील किंवा शासकीय वाद असतील, हे वाद तुम्ही प्रॉपर चॅनल थ्रू जाऊन व्यक्त करावेत. जसं तुम जे काही म्हणणं आहे तुम्ही माननीय आयुक्तांना पत्राद्वारे कळवा, ईमेल ईमेलद्वारे कळवा किंवा फोनद्वारे कळवा किंवा तुम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन भेट घ्या त्यांची, त्यांच्याशी चर्चा करा आणि जे तुमचे प्रॉब्लेम आहेत ते तुम्ही ऑफिशियल चॅनलने सोडवा. कोणीही येऊन इथे कुठल्याही प्रकारचा तंटा बखेडा किंवा ह्या प्रकारचं वर्तणूक करू नये, एवढीच माझी सगळ्यांना विनंती आहे.
तर अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी मॅडमनी अ, त्यांच्या अ, घडलेल्या बावीस तारखेला घडलेल्या घटनेचे स्पष्टीकरण थोडक्यात आपल्यासमोर मांडलेले आहेत. परंतु या स्मारकाच्या अ, संदर्भात जे कोणी डिसिजन मेकर असतील ते संघरत्न मॅडमचं त्या ठिकाणी नाव उल्लेख केलेले आहेत. आपल्याला पाहावं लागणार आहे बावीस तारखेला घटने अ, घडलेली घटना अद्यापही कारवाई कुठंपर्यंत आलेला आहे आणि कारवाई खरंच होईल का? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकामध्ये अशा गोष्टी घडलेल्या आहेत. ही जी बातमी आहे हे प्रचंड वेदनादायी आहे आणि याच्यावर नवी मुंबई महानगरपालिकेने कोणी पत्र देण्या अगोदरच स्वतःहून कारवाई करते का हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. मित्रांनो, या बातमी संदर्भात तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो तुर्तास, धन्यवाद.